तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आता मुंबईमध्ये तुमचं परत स्वागत स्वागत करतो.
धन्यवाद.
तर कशी वाटली आजची पार्टी?
<coughs> चांगली पार्टी.
कसं काय आजचं नियोजन बकासुरचा?
ते सेटलाच माहिती, सेटने केलं आहे नियोजन.
तर किती वाजेपर्यंत शर्यत आयडिया काय आपली?
आता बघू, पहिलं जेवढं लवकर होईल तेवढं लवकर काढू.
काही एकच शर्यत करणार की दोन?
जर लवकर झाले तर दोन करणार आहे, नाही झाले तर मग एकच करणार.
तर किती वाजता निघले होते?
रात्री आलो आम्ही कडावमध्ये.
तर कसं काय आजचा?
बघू आता, सेट नाव फिरवतील.
ठीक आहे आता.
धन्यवाद.
मित्रांनो, खिडकाली मैदानामध्ये बकासुरची आत्ताच जस्ट एंट्री झालेली आहे आणि सर्वांना ज्या बकासुरची वाट बघत येतो, बकासूर आत्ता जस्ट पाठी दाखवून आलेला आहे आणि आता आपल्याला नक्कीच एक चांगली बिनजोड बघायला भेटेल. आणि बकासूरला बघायला बघू शकतो तुम्ही किती जण आलेले आहेत. मित्रांनो, बकासूरचं आजचं नियोजन काही माहीत नाही, बकासूरसोबत कोण पळेल काय, पण बकासूर खिडकाली मैदानामध्ये आलेला आहे. तर नक्कीच एक चांगली बिनजोड, प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला बघायला भेटेल.
दुरी घ्या, चला त्या गाडीला बांधा. ए, दुरी घे, दुरी काढ, चल. ए, आता बाहेर हो, चला दुरी बांध. नाही, त्याला नाही आणणार इकडे.